महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
आता मी समाजसेवाला कमीत कमी बत्तीस तीस ते बत्तीस वर्षे झालेले आहेत आणि मला लहानपणापासून समाजकारा कारण करण्याचा मला छंद आहे. कारण माझे वडील शिक्षक होते, माझे शिक्षक माझे वडील शिक्षक होते. वडिलांनी हेच सांगितलेलं आहे, बेटा जनताची सेवा केली म्हणजे तू आई वडिलाची सेवा झाली हे समजून तू काम करायचं, असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि माझं जे इलेक्शनमध्ये राहण्याचं कारण काय आहे, आता मी धार्मिक आणि सामाजिक केलेलं आहे. मी इलेक्शनमध्ये याच्यापूर्वी उभा राहिलो होतो, अपक्षच होतो, पण सेकंडच होतो. पण माझी तळमळ कशासाठी उभा राहतो मित्रांनो, तुम्हाला हे सांगतो की काही नगरसेवक आणि प्रशासक यांनी यांच्या कसं काय डोक्यामध्ये येत नाही. मी जे सांगतो तुम्हाला ते ऐकून घ्या. आमचा सगळ्यात मोठा प्रश्न सिडको हडकोला पाण्याचा, बरोबर आहे. पाणी आठ दिवस झाले, पंधरा दिवस झाले, एक महिना झाला, पैठण धरणाची जी पाईपलाईन आहे, जी ती पाईपलाईन आहे ती ती फुटली, त्यामुळे आठ दिवस किंवा चार दिवस पाणी येणार नाही असं म्हणतात, बरोबर आहे. पण त्याच्यावरती त्याच्यानंतर लोकांना पाणी भेटणार की नाही भेटणार, कुठून भेटणार, तुम्ही ते त्याचं नियोजन का नाही केलं? प्रशासकाकडे बी उत्तर नाही, नगर नगरसेवकाकडे बी उत्तर नाही. परमेश्वराने मला बुद्धी दिली. मी खरंच सांगतो तुम्हाला, ह्या आठ पंधरा दिवसामध्ये हे विचार केला की आपण हे सांगायला पाहिजे की हा प्रश्न कसा सुटू शकतो. काही नाही, क्षुल्लक आहे दादा. प्रत्येक नगरसेवकाने प्रत्येक ओपन स्पेसवरती जिथं मंदिरे बनवलेली आहे ना ओपन स्पेस, तिथं पंचवीस पंचवीस लाखाची पाण्याची टाकी प्रत्येक सेक्टरमध्ये बांधून ठेवली. आणि जो पाणी येतो, जे तुमच्या महानगरपालिकाच्या अं, याच्यामध्ये राहतं ना, काय म्हणतात त्याला, अं, टाकीमध्ये, ते डायरेक्ट आपल्या टाकीमध्ये भरून ठेवायचं. भरून ठेवल्यानंतर काय होतं माहिती आहे का, जेव्हा तुमची पाण्याची टाकी फुटली तर ह्या टाकीमधून पाणी येईल, तुम्हाला पाण्याचा काही प्रश्न राहणार का? तो एक नियोजन आहे. आणि दुसरी गोष्ट ही आहे, जेव्हा नगरसेवक आपल्या आपल्या वार्डामध्ये रोडचं काम करतात त्यांनी कधीही तिथल्या लोकांना विश्वासात घेऊन ती रोड बनवलेली नाही, म्हणून आज जे रोड लवकर खराब झालेले आहे त्याचं हे कारण आहे. मी जेव्हा नगरसेवक होईल तर हे दोन प्रस्ताव घेईल मी. आधी प्रत्येक सेक्टरमध्ये एक पंचवीस लाखाची पाण्याची टाकी बनवेल आणि सगळ्यांना हे सांगेल की पाण्याचा जो प्रश्न आहे तो मिटेल. तुम्हाला तर सांगितलं कसं काय मिटेल, कारण पाण्याचे टाक पा, पाण्याचे पाईप फुटले पैठण रोडचे तर आपल्याला पाणी येत नाही, पण ही पाण्याची टाकीमध्ये तो पाणी भेटेल ना, मग तोपर्यंत पाण्याची टाकी भेटले तर तोपर्यंत काम होऊन जातं आणि ते ते मेंटेन मेंटेन पण होऊन जातं ते, बरोबर. बस एवढी.
दुसरा एक दुसरा एक प्रश्न आहे याला धरून, युवक आपला शहरातील व्यसनाधीनकडे जात आहे आणि गुन्हेगारी जास्त वाढत आहे, या संदर्भात तुम्ही काय उपाययोजना करणार चालले?
हो साहेब, गुन्हा गुन्हागारी जो आहे हे आपल्या टी व्ही सेंटर हडको सिडकोमध्ये नाही आहे. ते पोरं ते पोरं आपल्याकडे नाही आहे, ते पोरं दुसऱ्या भागामध्ये आहे. त्या भागामध्ये जाऊन समजून सांगणं म्हणजे ते आपल्यावरतीच घात करून घेणं आहे, म्हणून त्यांना सगळेच घाबरतात, म्हणून आपण त्यांना काही म्हणू शकत नाही. पण कुठं काय असं चुकीचं घडतं तसं आम्ही पोलिसला सांगून ते बंद करायला लावू शकतो.
महिला सुरक्षेचा जो काही प्रश्न आहे त्याच्या संदर्भात.
सर, आमच्या हडको सिडकोमध्ये असं कुठलंही घडलेलं नाही आहे. आमच्या सिडको हडकोमध्ये खूप चांगली महिला आहे. रात्रीच्या दोन वाजता घरी जाऊ द्या, त्यांना कधीच काही होणार नाही. हे तर पहिल्यापासून आमचं कल्चरल आहे, इथं कधीच काही होत नाही सर. तुम्ही ऐकलं असेल.
भाऊ भाऊ तुम्ही तर पाण्याविषयी व्यवस्था जी सांगितली फार छान सांगितलेली आहे, परंतु दुसरा एक प्रश्न असा आहे हो, कारण की मेणबत्ती हे चिन्ह जे आहे तुमचं, मेणबत्ती चिन्हावर मागचा विष इतिहास आहे की एक मोठा आमदार पण निवडून आलेला आहे अपक्ष, तर आपण हे चिन्ह का घेतलं, काय कारण आहे सर?
हो हो हो. मेणबत्ती ही म्हणजे जेव्हा अंधार होतो तेव्हा सिलगवली जाते आणि तेव्हा उजेड होतो. त्या प्रकारे माझ्या वार्डामध्ये जेव्हा कधी अंधार पडला तर ती मेणबत्ती सिलगून मी उजेड करेल, यासाठीच मी ती मेणबत्ती घेतलेली आहे.
शेवटचा प्रश्न आहे, मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार?
मतदारला हेच आवाहन करणार आहे की मी अपक्ष आहे, कारण तुम्ही पक्षवाल्याला निवडून दिलं, पक्षावाल्यांनी कधीही आपला घरचा टॅक्स कमी केलेला नाही आहे, आपल्या घराचा टॅक्स वाढवलेला आहे. पक्षावाल्यांनी पक्षावाले नगरसेवक एकत्रित झाल्यानंतर पब्लिकचा राय घेऊ शकत नाही ते की बाबा हा रोड बनवू लागले, त्या रोडमध्ये हजार गोण्या सिमेंट लागू लागले, तर तुम्ही नागरिकांना विश्वासात घेऊन तो रोड बनवणार नाही, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला कमिशन खायचं असतं. आजपर्यंत तेच चाललंय. त्यासाठी अपक्ष राहिला तर मी खाऊ देणार नाही त्यांना आणि रोड चांगले बनवेल आणि प्रत्येक गोष्ट चांगली होईल वार्डाची ही.
आपलं नाव सांगा आणि प्रभाग क्रमांक सांगा.
मी राजू खरे, प्रभाग क्रमांक माझा सात आहे आणि मतदा मत मत दाबायचं जे
महामारीचं मोठं संकट आलं होतं, त्या काळात पण इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे की तुम्ही खूप धावून गेलात.
हो
काय कसं बघता तुम्ही याकडे?
तर करोनाच्या वेळेस जेव्हा मी पाहिलं आपले इथले आजूबाजूचे आपल्या शहराचे लोक मुठीमध्ये जीव घेऊन पळत होते आणि काही बाहेर गावचे होते ते गावाला पळत होते, पायी गेले आणि काही जिथं राहत होते गोरगरीब त्यांना खायला अन्न नव्हतं, पीठ नव्हतं. तर मी दोन दिवसाच्या नंतर मी त्यांना घरपोच आणि माझ्या घरी बोलून त्यांना करोनाच्या वेळेस त्यांना त्यांना मदत केली, ते किट वाटलं मी. आणि दुसरी गोष्ट ही आहे, प्रत्येक गा घरी जाऊन मी फवारणी केलेली आहे. या फवारणीचे हे चित्र आहे पहा, मी खास हे केलेलं आहे. हे तर पाच सहा वर्षापूर्वीच होतं. हे मी माझ्या डोक्यामध्ये बी नव्हतं की इलेक्शनमध्ये उभे राहील म्हणून मी हे काम करू लागलं, अशातला भाग नव्हता. म्हणजे म्हणायचं तात्पुरतं हे आहे की आपण जनताची सेवा करत राहावं ही माझी अपेक्षा होती आणि हेच माझा छंद आहे. नंबर आहे आणि मेणबत्ती माझी निशाणी आहे.
ओके.